नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सात ऑक्टोबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर हा जो बाजार आहे दर मंगळवारी बाजार भरतो, तालुका जिल्हा धुळे आहे. इथं फक्त बाजाराच्या दिवशी बैल आलेले असतात. जर तुम्हाला जोड्या खरेदीला यायचं असेल तर नऊ दहा वाजेपासून हा बाजार भरायला सुरुवात होऊन जातो. अं, दुपारपर्यंत आपल्याला हा बाजार पाहायला भेटतो. हे बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघा तुम्ही, फुल असा आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. आपण तुम्हाला नेहमी धुळेचा बाजार दाखवत असतो मित्रांनो. जर तुम्हाला जोड्या खरेदीला यायचं असेल तर अं, मंगळवारचा बाजार असतो, दुपारपर्यंत हा बाजार राहतो मित्रांनो. तर तुम्ही जर जोडी खरेदीला यायचं असेल तर अकरापर्यंत येऊन जा, दहा अकरा वाजेपर्यंत. या बाजारामध्ये चाळीस तीस चाळीस हजारापासून तर तुम्हाला सत्तर हजार ऐंशी हजार जशी तुम्हाला जोड लागत असेल तशी जोड या बाजारामध्ये मिळत असते. अं, जास्त करून माळवी आणि गावरान जातीच्या बैलजोड्या या बाजारामध्ये जास्त करून आलेले असतात. जर कोणाला जोड्या खरेदी करायच्या असेल तर तुम्हाला आपण व्यापाऱ्यांचा नंबर वगैरे देणार आहोत. बाजारामध्ये जास्त करून अं, आता शेतकऱ्यांच्या पण जोड्या येत आहे बाजाराला. तर कोणाला जोड्या खरेदीला यायचं असेल तर नक्की येऊ शकता तुम्ही. तर आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. तर आजचा बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, फुल असा बाजार वगैरे भरलेला आहे. हे बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला काही कमी किमतीच्या पण जोड्या दाखवणार आहोत, काही मोठ्या जोड्या पण दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शॉर्ट करता नक्की बघा. काय बघा, शेतकरीचा बैल आहे. तर तुम्हाला याची किंमत वगैरे विचारून सांगतो आपण. काका, किती किंमत आहे बैलाची? वीस हजार रुपये का? तर बघा मित्रांनो, वीस हजार रुपये किंमत आहे. शेतकरीचा बैल आहे. हे बघा, एकदम योग्य किंमत बाबांनी सांगितलेली आहे. तर बघा, इकडे एक मोठी जोडी आहे, तिची पण तुम्हाला आपण किंमत वगैरे व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. काय किंमत आहे जोडीची? ऐंशी हजार. तर बघा मित्रांनो, ऐंशी हजार रुपये जोडीची किंमत आहे. मोठी जोडी आहे. चालू आहे कामाला? सर्व कामाला चालू आहे का? तर बघा मित्रांनो, सर्व कामाला जोडी चालू आहे. हे बघा, अशा मोठ्या मोठ्या जोड्या सुद्धा इथं बाजाराला आलेल्या असतात. तुम्हाला आपण सर्व यांच्या जोड्या दाखवणार आहोत, छोट्या मोठ्या सर्व. बैल आलेला आहे. किती भाऊ याची? पंचेचाळीस का? तर बघा मित्रांनो, मोठ्या मापाचा बैल आहे, पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे. हे बघा, चालू आहे सर्व कामाला. तर बघा मित्रांनो, उंच बैल आहे, मोठा बैल आहे, पंचेचाळीस सांगायची, व्यवहारात कमी जास्त होईल. कुठले भाऊ तुम्ही? गोंदूरचे आहे का? तर बघा मित्रांनो, व्यापारी ते गोंदूरचे राहणार आहेत.
पंचेचाळीस सांगायची किंमत आहे. नंबर आहे का? नंबर नाही का? बरं. बघा मित्रांनो, बाजारामध्ये एक छान अशी जोड आलेली आहे, रंग वगैरे लावलेला आहे. भाऊ, काय किंमत वगैरे जोडीची?
सांगायचे ऐंशी हजार आहेत.
सांगायची ऐंशी हजार आहे का? कोण गावचे तुम्ही?
हो, पिंपळण्याचे.
कुठले तुम्ही? पिंपळण्याचे का? व्यापारी आहे का?
हा, व्यापारी.
काय बैल राहता का आपल्याकडं?
हा, कायम बैल राहते.
पिंपळण्याचा बाजार कोणत्या वारी असतो?
शुक्रवारच्या दिवशी.
शुक्रवारचा बाजार असतो का? बरं बरं. तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघा, मोठी जोडी, चांगली छान जोड आहे. नंबर वगैरे आहे का? मोबाईल नंबर बोला.
ऐंशी ऐंशी तेवीस शहात्तर एकोणपन्नास.
आपल्याकडून गॅरंटी राहील का?
हो, दोघं साईड चालायची गॅरंटी.
दोघं सेट चालायची गॅरंटी राहील आणि मार्के बशीची पण गॅरंटी.
लोखंडाची गॅरंटी, गाड्याला गॅरंटी.
बरोबर. तर बघा मित्रांनो, मार्के बशीची गॅरंटी राहणार. पूर्ण आहे का दाताला हे?
हो, दाताला पूर्ण आहे.
दाताला पूर्ण असणार आहे जोड. बघा मित्रांनो, मोठी जोड आहे. पिंपळनेर इथं त्यांची दावण असते, शुक्रवारचा बाजार असतो. हे बघा, तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. जर कोणाला जोडी खरेदी करायची असेल संपर्क करू शकता. मोठी जोडी आहे, हे बघा, तयार आहे एकदम. तर बघा मित्रांनो, आपलं सोनगीर गावाचे प्रसिद्ध असे व्यापारी आहेत अन्नभाऊ. तर त्यांच्याकडे एक जोड आलेली, एक सारखे दोघी रामश्याम आहे. बघा अन्नभाऊ, काय किंमत वगैरे जोडीची?
ए जोडीची पंचावन्न हजार.
पंचावन्न सांगायची आहे का?
हा, दाताला सहा सहा.
आणि दाताला कशी जोडी? सहा सहा जाती का?
हा, सगळ्या कामाला गॅरंटी.
चालू आहे कामाला? तर बघा मित्रांनो, सगळ्या कामाला चालू आहे. कायम बैल असतात त्यांच्याकडं, खेत्याहून बैल आणत असतात. ते एम पीचा बाजार आहे खेतिया, तिकडून बैल आणत असतात गॅरंटीची. आता बघा, पंचावन्न हजार सांगायची किंमत आहे. सर्व कामाला जोडी चालू असणार आहे. आपलं सोनगीर गावाचे एक व्यापारी कायम बैल असतात त्यांच्याकडं. हे बघा, गॅरंटीच्या खात्रीचे बैल असतात. तुम्हाला आपण त्यांचा नंबर वगैरे देणार आहोत. जर कोणाला ही जोड खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करा. जर अशी जोड खरेदी करायची असेल तरी ते मागून देतील तुम्हाला जोड वगैरे. अनुभव, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर बोला बरं मग.
नव्वद शहाण्णव छत्तीस झिरो पाच अडतीस.
कायम बैल राहता का आपल्याकडे?
कायम बैल राहता आपल्याकडे.
गॅरंटी राहते आपल्याकडे?
गॅरंटी म्हणजे आखलून पैसे द्यायचे हो.
बरं बरं बरं.
हो.
तर बघा मित्रांनो, आजचा बाजार वगैरे बघा. आता टाइम होतोय साडेनऊ पावणे दहा वाजता होत आहे मित्रांनो, तरी अजून पूर्ण बाजार भरलेला नाही, बैल येत आहे अजून. हे बघा, आता तुमचं जर दोंडाईचा बाजाराला जायचं जमत नसेल तर एवढ्या पूर्ण पट्ट्यामध्ये दोंडाईच्या बाजाराचे व्यापारी आलेले असतात. हे बघा, सर्व इकडच्या साईडला दोंडाच्याकडचे व्यापारी असतात. आता इथं मित्रांनो या बाजारामध्ये तुम्हाला तीस हजारापासून जोडी राहते. तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार, साठ हजार, ऐंशी हजार. हे बघा, तर बघा मित्रांनो, मोठी जोड आलेली शेरी जातीची आहे. हे बघा, हे पण दोनाचे जे व्यापारी त्यांची जोडी मोठी जोड आहे.
हा, ऐसा काही नाही लाडे.
मोहन मोहन भाऊ काय म्हणतात जोडीची किंमत?
जोडीचे पंच्याहत्तर हजार रुपये बघ.
पंच्याहत्तर हजार आहे का? तर बघा मित्रांनो, जोडीचे पंच्याहत्तर.
एक जाते दोन्ही शेरे करतात दांडे.
तर बघा मित्रांनो, दोघी एक जाती, एक जात आहे. हे बघा शेरी, हे बघा क्वालिटी बघा जोडीची तुम्ही, एका नंबर क्वालिटीची जोड आहे, एकदम तयार जोडी. हे बघा रामश्याम आहे पूर्ण.
मांगा दे.
किती मागत आहे?
पासष्ट हजारची मागा.
पासष्ट हजारला मागितले का? आणि जोडी पण भारी आहे ना,
हा, रामश्याम आहे.
रामश्याम. तर बघा मित्रांनो, भारी जोड आहे. तर किती द्यायची मग आपल्याला?
बस एकाहत्तरची शेंडी पुरून देऊन टाकू.
सत्तरची शेंडी आपल्या वर द्यायची आहे का?
हा,
बरं बरं, नंबर बोला मग तुमचा.
नव्वद सदुसष्ट ब्याऐंशी पन्नास सतरा.
नव्वद सदुसष्ट ब्याऐंशी का?
हा, पन्नास सतरा.
ब्याऐंशी पन्नास सतरा. तर बघा मित्रांनो, पासष्ट हजारपर्यंत जोडीला मागणी लागलेली आहे. सत्तर एकाहत्तरला त्यांना जोड द्यायची. हे बघा एकदम भारी जोड आहे, तयार जोड आहे. जर कोणाला जोडी खरेदी करायची असेल नक्की संपर्क करा. आता इकडे सर्व दोनाच्या बाजाराकडचे व्यापारी आलेले असतात. हे बघा अशा भारी भारी जोड्या त्यांनी आणलेल्या असतात. जर अशा मोठ्या जोड्या कोणाला खरेदी करायच्या असल्यास इकडे तुम्हाला पाहायला भेटते. इकडच्या साईडला आहे. हे बघा आकलून पैसे.
ते आपण पैसे घेऊ म्हणा आपण आणखी. हा,
तर बघा मित्रांनो, उधार जोड तुम्हाला मिळणार यावर तुम्ही जोड घरी घेऊन जा, आकलून बघा आणि मग पैसे द्या.
पैसे दुसऱ्या दिवशी पुरे पैसे.
जेवढे बेन असेल तुमच्याकडं तर तेवढे तुम्हाला द्या द्यायचे. हे बघा असे मोठे मोठे बैल आले असतात. हे बघा एक समूह एक जोडे, भरपूर बैल बाजाराला आलेले असतात. हे बघा आता बाजाराला एवढे बैल आले असतात, सर्व बैलांची काही व्हिडिओमध्ये किंमत वगैरे सांगता येत नाही, तर त्यामुळे आपण कसं करतो माहिती आहे का, तुम्हाला मोजक्या बैलांची किंमत वगैरे सांगत असतो. आता बघा एक छोटी जोडी शेतकऱ्यांची तुम्हाला दाखवतो. भैया काय किंमत आहे जोडीची?
पन्नास हजार सांगा.
पन्नास हजार सांगायची आहे का? कुठले भाऊ?
दैवत.
दैवतचे आहे का? तर बघा मित्रांनो, जोडीचे पन्नास हजार सांगायचे. आपण आपला आहे का? याचे किती सांगायचे?
सत्तावीस.
याचे सत्तावीस सांगायचे. गॅरंटी का भाऊ आपल्याकडून? गॅरंटी राहते. बरं, तर बघा मित्रांनो, सर्व गॅरंटी राहणार आहे.
गॅरंटी.
कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमच्याकडं? बोला बरं.
पंच्याण्णव एकोणतीस चौऱ्याऐंशी शहाण्णव वीस.
काही व्यापार आहे का तुमचा?
नाही नाही, शेतकरी.
शेतकरी का? तर बघा मित्रांनो, शेतकरीची जोडी याची पन्नास हजार सांगायची, याचे सत्तावीस हजार सांगायची. गॅरंटी राहील कामाची पूर्ण, व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के होईल. सांगायची किंमत आहे. तुम्हाला आपण कमी किमतीच्या पण जोड्या दाखवलेल्या आहे, मोठ्या जोड्या पण दाखवलेल्या आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा. आपण तुम्हाला असेच नवनवीन बाजाराचे व्हिडिओ दाखवत असतो. सध्या कसं आहे मित्रांनो, आपलं थोडं काम चालू आहे, त्यामुळे आपण सध्या बाजार तुम्हाला दाखवत नाही. जशी सीझन चालू होईल मित्रांनो तशी तुम्हाला पण रेग्युलर आपल्या चॅनलला सर्व बाजाराचे व्हिडिओ पाहायला भेटतील. खेतिया कडचे बाजार पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत.